नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Inspired YouTube चॅनलमध्ये. तर बघा, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण योजनेमध्ये दोन अपडेट मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. तर पहिली घोषणा म्हणजे फॉर्म भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि दुसरी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर बघूया कोणत्या त्या दोन मोठ्या अपडेट आहेत. तर इथं पहिली अपडेट तुम्ही बघू शकता. लाडकी बहीण योजनेच्या महिलांनी चांगला प्रतिसाद दाखवल्यामुळे दिवसाला लाखो अर्ज सादर केले जाते आहेत. शासनाचे उद्दिष्ट आहे राज्यात 2.50 कोटी म्हणजे 2.5 कोटी महिलांना या योजनेचा लाभ देणे. तेव्हा जास्तीत जास्त महिलांनी योजनेचा लाभ घ्यावा याकरिता 31 ऑगस्टपर्यंतची जी फॉर्म भरण्याची मुदतवाढ देण्यात आली होती ती आता वाढवण्यात आलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, जी 31 ऑगस्टपर्यंत जी फॉर्म भरण्याची मुदतवाढ होती ती आता वाढवण्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोषणा केलेली आहे की या ज्या महिलांनी पुढील सप्टेंबर महिन्यात फॉर्म भरला तरी त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे देण्यात येतील. तर अशी घोषणा एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तर बघा, जी 31 ऑगस्टची तारीख होती ती मुदतवाढ करून आता सप्टेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. तर आता बघा दुसरी महत्त्वाची न्यूज, लाडक्या बहिणींचा विजय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला दिलेले आव्हान माननीय उच्च न्यायालयाने फेटाळले आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या समतावादी विचारांवर आधारित कल्याणकारी राज्याची संकल्पना राबवण्यासाठी राज्यातील माता भगिनींनी सक्षम करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कार्यान्वित करण्यात आली आहे. केवळ विरोध म्हणून या योजनेला देण्यात आलेले आव्हान माननीय उच्च न्यायालयाने फेटाळल्याने त्या योजनेची विश्वासार्हता अधिकच वाढली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयाबद्दल उच्च न्यायालयाने मनापासून आभार व महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींचे हार्दिक अभिनंदन केलेले आहे. तर बघा, अशा प्रकारे दोन मोठे अपडेट आलेले आहेत. तर ज्या महिला अर्जदारांचे, पात्र अर्जदारांचे फॉर्म भरायचे आहेत त्यांनी सप्टेंबर महिन्यापर्यंत मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे माझी लाडकी बहीण योजनेमध्ये दोन मोठे अपडेट आलेले आहेत. फॉर्म भरण्यास मुदतवाढ केलेली आहे आणि उच्च न्यायालयाचा निर्णयसुद्धा आता लागलेला आहे. तर अशा प्रकारे जास्तीत जास्त जे महिला फॉर्म भरायचे राहिले आहेत त्यांनी जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.